अजी घरी कोण आहे जी? अजी, अजी सुवासिनी बाई, अजी घरी कोण आहे जी? अजी मन्या भाषेसोबत माझा काम आहे, घरी कोण आहे जी? बाबा, याच्या घरी पण कोण ना का नाही केलं? कोण वा, इतकी लंबा झाला ना? बाबा, मन्या भाषा सांगता. मन्या भाषा तो. एवढा टेन्शन दिली माझ्या जावई बापूले. त्या घरचा टेन्शन, या घरचा टेन्शन, माझ्या पोरीचा टेन्शन. मन्या भाषा, मन्या भाषा, मन्या भाषा, मी साक्ष देवाला आलो, चला. बाबा, टेन्शन बाय आत्महत्या तर नाही केलं? अबे मेला बे माझा जावई. लग्नाच्या आधी माझी पोरगी विधवा झाली. मेला माझा जावई, मन्या भाषा. असा काऊन केला का?
कोण आहे हरामखोर? अरे, तुझ्याने जगू दे रे, हरामखोर. साल्या, कुत्र्यासारखा येऊन कानात भुंकलास कुत्र्या. अरे, भेटला असतास ना, तुला एका बुकीमध्ये जिता काढलो असतो जमिनीत. तुझ्या कुत्र्याचा पोट फाडून तुझ्या आतड्या काढून कुत्र्याला टाकलो असतो. हरामखोरा. बरं. बापरे. थांबला का? अबे, तुम्हाला काय आम्ही त्रास देतो का बे? विनाकारण मला त्रास देऊ लागला, साल्या हरामखोरा. अबे, भेटला असतास ना, मजाक नाही रे, मजाक नाही, तुला एकटे चान्स मारलो असतो. अरे, तू मेल्यावर असे मुरले एवढ्या एवढ्या पडल्या.
मामा, हा लोकांचा बरोबर आहे. साला माणूस कोणत्या ताणात राहते, तणावात राहते, या लोकांना काही लेनदेन आहे?
काय लेनदेन आहे? अरे, कधी हे कोणी मदत करणार नाही. हा. आणि फक्त लोकांचा तमाशा पाहतील. हो. हा? आता मी आपल्या विचारामध्ये इथं थोडा डोळा लागला मला. आला तो हरामखोर आणि कुत्र्यासारखा भुंकला तो कुत्रा.
तसं नाही बोलावा, तोंड खराब होते आपला.
असा कसा तोंड खराब होते? आम्ही तर साला कुणाच्या वाटेला जात नाही. आणि तो हरामखोर तो घुबड. बाप रे, वांड्या तोंडाचा मजाक नाही मामा.
अरे, आता माझ्या कानातून रक्त येईल.
पण मी शिवाचार्य देतो मग तुझ्या कानातून काऊन रक्त येते का?
तो मीच नव्हे का ते?
अच्छा. तो तूच? आणि मी तुला कुत्र्या म्हणलो का?
कुत्र्या का बोलल्या ते घुबड म्हणल्या तुम्ही. एवढाच नाही तर पोट फाडीन आतड्या कुत्र्या म्हणल्या तुम्ही.
पण मामा, मी तुझ्या समोर तर नाही म्हणलो ना.
नाही, पण केवढाले शब्दाचे बोलला जी.
पण मामा, उगे बोललो बघा, माफ करून टाक.
नाही तर का जी केवढ्यान बोलल्या ती तुम्ही 2-3 वेळ थांबवलं पण फोर्स मध्ये होते तुम्ही.
आता माझ्या पाठीच्या मागे तू उभा होतो का? सामने असतास तर खरे तशा शिवाय दिलो असतो.
मग आता 2-4 वेळ उठवलं, नाही उठल्या तर मला वाटलं टेन्शन पाय आत्महत्या केल्या म्हणून रडून उठलो मी, तर तुम्ही मला कुत्री.
जाऊ दे ना मामा, माफ करून टाक.
हो.
पण मामा, तू इकडे कसा काय?
इकडे या, तुम्हाला भूषण राणीच्या विरोधात एक साक्षीदार लागते ना.
आता तूही आमची गंमत करशील नाही?
अशी गंमत नाही, त्याच्या विरोधात मी साक्ष देतो, चला.
तू साक्ष देशील?
हो जी हो.
छटाक भर दारूसाठी स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवणारा माणूस तू साक्ष देशील या गोष्टीवर का म्हणून विश्वास करावा मी?
अजी माझा विश्वास करा ना, मी देतो ना साक्ष, मी कुठं नाही म्हणतो.
जाऊ दे मामा, नको सोडा.
अजी दारू सोडलो मी, 2 दिवस झाले.
2 दिवस झाले दारू सोडला, तिसऱ्या दिवशी दारू नाही घेशील कशा म्हणून?
सोडलो सोडलो.
अरे तालुक्यातला अट्टल बेवडा म्हणून तुझा नेहमी सत्कार होतो.
हो
तुला सायकल मिळाली ती तर कधी चालवताना दिसलाच नाही तू, आणि बिल्ला लावून मार फिरतोस अट्टल बेवडा म्हणून.
हो.
हा, आणि तुझी दारू सुटते का?
अजी सुटली का ती? तुम्ही माझा विश्वास काम नाही करा ते.
अरे कसा विश्वास करावा मी?
बाबा आपल्या पोरीच्या डोक्यावरची शपथ घेतलो ना, दारू सोडलो मी. माझी पोरगी म्हणाली 2-4 पोरी राहिल्या असत्या तर त्यांना विकला असता ना, त्याही पैशाची दारू पेला असतात.
बरोबर आहे ना?
असे मोठे मोठे कारदाला भोकं पडतील असे शब्द बोलली.
काय खोटं बोलली ती? एकटी आहे तरी तू एवढी मजा मारतोस, 2-4 पोरी असत्या तर तुझी तर चांगलीच होती.
नाही, तिच्या डोक्यावरची शपथ घेतलं, दारू सोडलं. आता मी दारू पेल तर माझी पोरगी मरेल नाही का?
मामा, तू खरंच पारूच्या डोक्याची शपथ घेऊन दारू
माझा विश्वास करा ना की हो. तिनं का पाठवला मोबाईल मध्ये ते पुरावे गोळा केले, पोलीस स्टेशनला नेऊन दिले, मनाकडे जा आणि साक्ष देतो म्हणून सांग म्हणाले. चला त्या कोर्टामध्ये जाऊ आणि तो हातोडा ठोक्या खेळ्या खाती संख्या त्याच्या समोर सांगून टाकतो.
हातोडा ठोक्या खाते संगीत
तो त्याने टेबलावर खिरे मारत राहते तो.
कोर्टात?
हो.
अरे त्याचा साहेब न्यायाधीश महाराज, आणि त्याच्याबद्दल तू असा बोलतोस? मामा, ही गोष्ट इथे बोललास तर बोललास, बाहेर जर कुठे बोललास ना आणि कोणी जर तक्रार केली तर बिन भाड्याच्या खोलीत चालला.
हा हो.
मग
उलट तो त्याची का ठोकते तो?
अरे बाबा, ती पुढील कारवाई करण्यासाठी ते ऑर्डर देतात, ऑर्डर ऑर्डर म्हणून. मग आणि त्याला हातोडा ठोक्या तू खाती.
हो.
मामा, चला आता का बोलतो, ही गंमत आता केलास तर केलास, याच्यानंतर अशी गंमत करायची नाही कुठे.
नाही जी, नाही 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 साहेब म्हणून ते
नाही. पण मामा, मामा खरंच तू साक्षी देशील ना?
आणा देतो जी, तुम्ही टेन्शन द्यायला घेता. जावई बापू तुम्ही घाबरा नको, मी आहे. जावई बापू म्हणालो, लक्षात आहे का?
मामा, तू मला जावई बापू म्हणजे म्हणजे पारूसोबतचा माझा संबंध तुला
हो आता तुमचा आता उरकून टाकतो जी, हा.
काडी मारते तू?
नाही जी, नाही मारत. आता मी दारू सोडलो, वेळेवर मरून गेलो तर मग तुमचं लगीन कोण लावून देईल?
तुम्ही कोण मरण्याच्या गोष्टी करतो?
बाबा, दारू सोडल्यावर एका वेळेस का माणूस मरते ना.
कोण म्हणते असं?
लोक म्हणते.
ते लोक म्हणत नाही.
हा.
तुझ्याकडून जे फुकटची दारू पितात ना, आता तू दारू सोडल्यामुळे त्यांचे झाले वांदे, म्हणून ते तुला उकसावत आहेत.
हा. हो, पेलन पाहिजे ना आम्हाला, थोडीशी देलन पाहिजे.
हा.
हो, नाही पेत नाही पेत.
पण मामा, मी का म्हणतो, तू साक्षी देणार आहेस ही गोष्ट तुझ्यात आणि माझ्यातच राहू दे.
हा. हा. खाऊन.
अरे बाहेर जर माहीत झाली, त्या लोकांच्या कानापर्यंत ही गोष्ट जर गेली तर ते तुझा जय गोविंदा जय गोपाल.
हा. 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 हो, तो मोठा खराब माणूस आहे.
मग
आपल्या पोरीच्या लग्न शिवासोबत लावतो आणि त्याले जय गोविंदा जय गोपाला.
ते तर मलाही माहित आहे.
हो.
बघ, बिलकुल हा विषय कुठे काढायचा नाही.
हा. नाही जी, नाही करत.
आणि तू जसा रोज राहतोस तसाच राहा.
हा. म्हणजे संत म्हणता आवाज ठेवू का दिवस, पण तुम्ही जसा आहे तसा राय म्हणता तर.
अरे म्हणजे कोणाला शंका येऊ नये म्हणून.
हा, म्हणून मी म्हणे तुम्ही दारू पितो असा लोकांना सांगे, पण पेत नाही. पोरीची शपथ. हेडमास्टर सारख्या गोष्टी समजावून समजावून सांगते बे माझा जावई. एवढ्या गोष्टी होती असं कोणीच नाही सांगितलं. जावई बापू, काळजी घेता माझ्या पोरीची.
हो.
मी मेलो तर माझ्या चौकामध्ये समाधी बांधा. एवढे मोठे तिलवान बांधून त्या तुपामध्ये चोट लावतात.
पण मामा, मी एक गरीब माणूस आहे ना, तूप कसा परवडेल मला?
हा? शांतीला सांगेन रोज अर्धा लिटर दूध देत जा. दे आजी, दे. येता जावाई बापू. हो, काळजी घ्या जावाई बापू. घेता. मी जर मरून गेलो तर तुमच्यात पोटी येईन जी.
नाही मामा, तू आमच्या घरी नको जन्म घेऊ, कारण विनाकारण माझ्या घरी पुन्हा दारुड्या बसू का मी?
दारू सोडून मरतो ना, नाही का? येऊन गेलो असतो तर पिऊन आलो असतो. मी पिऊन येईल. एवढा गुन्हाचा आहे बे माझा जावई. किंवा तीन वेळ गाडी मारून कांबळे सारख्या ठेवलं.
हा रस्त्यात पुन्हा
हो, पोटच्यात पाणी नाही पोचे.
2-3 दिवस त्रास होईल मामा, मग काही नाही.
घेता घेता, काळजी घेता. माझ्या पोरीची चांगली काळजी घेता का. पोरीला मी व्यवस्थित पालन पोषण केलं. येतो जावई बाप.
हो.
जगलो नाही जगलो तर मरतो धाया करून रडताची.
मामाजी, तो विषय कुठं बोलायचा नाही.
नाही, मी दारू पितो असा लोकांना सांगितलं, पित नाही. पोरीची शपथ. मी दारू पितो रे असा लोकांना सांगितलं, पण नाही.